नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, येत्या 18 डिसेंबरला हा मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या व्रताचं म्हणजेच महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करायचं आहे. मग उद्यापन हे नेमकं कोणत्या वेळेत करावं, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपण केलेल्या व्रताचं फळ हे आपल्याला मिळू शकेल. उद्यापनासाठी कोणता शुभमुहूर्त आहे आणि एकदा का या व्रताचे उद्यापन झालं की दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या व्रताची उत्तरपूजा करायची असते. मग ती उत्तरपूजा कशी करायची किंवा उत्तरपूजा केल्यानंतर त्यानंतर आपलं जे कळसावरील नारळ आहे त्याचं काय करायचं, त्याचबरोबर पूजामध्ये वापरलेले सर्व साहित्य, पैसे, तांदूळ, विड्यावरचं साहित्य या सर्वांचं काय करायचं, तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण अनेक महिला खूप काही चुका करतात, त्यामुळे त्यांनी केलेल्या व्रताचं फळ हे त्यांना मिळत नाही. त्यामुळे तुम्ही जे सर्व साहित्य आहेत ते सर्व साहित्याचं योग्य पद्धतीने जर विसर्जन केलं तर तुम्हाला त्या व्रताचं फळ हे नक्की मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला उत्तरपूजा कशी करायची याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता या व्रताची सुरुवात ही मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी आपण या व्रताचंही उद्यापन करतो. म्हणजेच यावर्षी आपल्या 2026मध्ये एकूण 4 गुरुवार आलेले आहेत आणि जो आपला चौथा किंवा शेवटचा गुरुवार आहे तो आलेला आहे 18 डिसेंबरला. म्हणजेच या दिवशी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. पण आता मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन केलं असेल तर याचं उद्यापन निश्चितपणे आपल्याला करावंच लागतं. आपल्याला या व्रताचं फळ मिळतं आणि तरच आपलं व्रत हे पूर्ण होत असतं. त्यामुळे उद्यापन करणं खूपही गरजेचं आहे. काही महिलांना जरी एखादा गुरुवार राहिला असेल किंवा एखाद्या गुरुवारी जर काही अडचण आली असेल, त्यामुळे त्यांना जर पूजा मांडता आली नसेल पण उपवास तरी केला तरीही चालतो. त्यामुळे आपलं हे व्रत खंडित होत नसतं. त्यामुळे जरी एखादा तुमचा गुरुवार राहिलेला असेल ना तरीही तुम्ही शेवटच्या गुरुवारी मात्र उद्यापन करू शकता. आता एक गुरुवार राहिला म्हणून एखादा गुरुवार जास्त करायचं असं काही नसतं, कारण मार्गशीर्ष महिन्यात जेवढे गुरुवार असतात तेच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातले महालक्ष्मीचे व्रत म्हणजेच गुरुवारचे व्रत हे करायचं असतं. त्यामुळे तुम्ही एखादा गुरुवार जास्त करायची काहीच गरज नाही. त्यामुळे आपलं व्रत तरीसुद्धा पूर्ण होईल. आता उद्यापनासाठी आपण 5, 5, 7, 9, 11 अशा काही ज्या सुवासिनी किंवा कुमारिका आहेत त्यांना आपण बोलवत असतो. काही जणींना उद्यापनासाठी सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाहीत, त्यांनी काय करायचं तर बघा, काही महिला बाहेरच्या गावामध्ये राहतात, त्यामुळे त्यांना 5, 7 अशा जास्त संख्येने सुवासिनी किंवा महिला मिळत नाही. तर त्यांनी काय करायचं, किमान एक जरी मुलगी किंवा एक जरी सुवासिनी मिळाली तरीही तिला तुम्ही मानपान करून उद्यापन करू शकता. म्हणजेच एका सुवासिनीला बोलून तुम्ही हळद कुंकू लावून तिच्या हातावरती एखादं फळ देऊन, व्रताचे पुस्तक देऊन तुम्ही दूध वगैरे देऊ शकतात किंवा जेवणासाठी बोलवलं तरीही चालतं. जशी तुमची इच्छा असेल तसे तुम्ही करू शकता. फक्त साधा प्रसाद दिला तरीही चालतो आणि नमस्कार करावा. अशा प्रकारे जरी तुम्ही उद्यापन केलं तरी फक्त ते मनापासून करा, त्या व्रताचं फळ हे नक्कीच तुम्हाला मिळेल. बघा, आता चौथ्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच आपल्याला महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करायचं असतं. आता या व्रतकथेच्या जी आपली व्रतकथेची पुस्तकं असतात त्याच्यामध्ये नियमामध्ये दिलेलं आहे की त्यामुळे शक्य झालं तर चौथ्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे. आणि चौथ्या गुरुवारी जर तुम्हाला काही अडचण आली असेल किंवा घरातील किंवा शेजारी महिला असतील तर त्यांच्याकडून तुम्ही त्यांना पूजा मांडायला सांगा, पूजा मांडायला करा का सांगा, आरती करायला सांगा आणि आलेल्या सुवासिनीला हळद कुंकू एक एक फळ, व्रत कथेचे पुस्तक त्यांना द्यायला सांगा. उपवास मात्र तुम्ही स्वतः करा. अशा पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटी काय तर भावना महत्त्वाची आहे. बघा, व्रतकथेच्या पुस्तकाप्रमाणे म्हणजे जी आपण व्रतकथा वाचत असतो महालक्ष्मीची, त्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे की त्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणेच तुम्ही व्रताचं हे उद्यापन करायचं आहे. तर आता नेमकं उद्यापन कोणत्या वेळेत करायचं? तुम्ही जर पूजा सकाळी मांडली असेल तर किंवा संध्याकाळी किंवा सायंकाळच्या म्हणजे सांजवेळीला जर मांडणार असेल तर आपल्याला हे उद्यापन सायंकाळी करायचं आहे. आपल्याकडे सायंकाळची वेळ म्हणजे सांजवेळ ही खूप महत्त्वाची असते. सुमारे 6 ते 5 ते 7:30 या वेळामध्ये तुम्ही उद्यापन करू शकता, कारण हा काळ हा प्रदोष काळसुद्धा म्हणून ओळखला जातो. आता सायंकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण उद्यापनासाठी ज्या स्त्रिया बोलवतो त्या साक्षात आपल्या घरी लक्ष्मीचं रूप घेऊनच येणार असतात. साक्षात आपल्या घरात लक्ष्मीचं आगमन होणार आहे, म्हणून स्त्रियांनी या लक्ष्मी व्रताचं उद्यापन शक्यतो सायंकाळी करावे आणि त्यांचा मानपान करावा. त्यामुळे काय होतं तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्यावेळेचं वातावरणसुद्धा खूप छान पवित्र असतं. त्यामुळे तुम्ही सकाळी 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 गडबडीत किंवा उन्हात किंवा म्हणजे दुपारच्या वेळेत तुम्ही उद्यापन शक्यतो करू नका. शक्यतो तुम्हाला झालं तर सायंकाळच्या वेळी म्हणजे प्रदोष काळामध्ये अगदी प्रसन्न मनाने आणि आपल्या इच्छेनुसार या व्रताचे तुम्ही उद्यापन करू शकता.
त्यावेळी आपल्याला घरातील वातावरण प्रसन्न ठेवायचे आहे. आपलं घर स्वच्छ असणे गरजेचं आहे. घरातील सर्व दरवाजे, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत. घरामध्ये भरपूर प्रकाश असू द्यायचा आहे, कारण माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात होणार असते आणि ज्या घरात शांतता आणि विचारामध्ये एकी असते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा निवास असतो. त्यामुळे लक्ष्मी येण्याच्या वेळेला किंवा लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या जर गोष्टी आपण केल्या तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते. अशा प्रकारे आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे. आता पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजेच जी आपली उत्तर पूजा आहे ती कशी उचलायची आहे, तर सकाळी उचलायची आहे. मग दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, म्हणजे शुक्रवारी सकाळी लवकर उठून अंघोळ करून घ्यायची आहे. देवीपाशी जाऊन दिवा वगैरे लावायचा आहे. देवीची पूजा म्हणजे देवीची उत्तर पूजा करायची आहे. मग अत्तर पूजा उत्तर पूजा कशी करायची आहे, प्रथम सर्व पूजेवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. नंतर देवीची आरती करायची आहे आणि आपल्या हातून जर कळत नकळतपणे काही जर चूक झाली असेल तर देवीकडे त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायचं आहे. हे देवी, <clears throat> तुझे वास्तव असेच माझ्या घरात राहू दे आणि तुमची कृपादृष्टी असेच माझ्या घरावर सदैव असू दे, अशी मनोभावे देवीला प्रार्थना करायची आहे किंवा तुम्ही क्षमा प्रार्थना स्तोत्रसुद्धा म्हणू शकता. यानंतर काय करायचे आहे, आगमन पुनरागमन असे 3 वेळा म्हणून घटावरती नारळ प्रथम उचलून, म्हणजे तुमचं जे कळशावर नारळ ठेवलेलं आहे ते प्रथम उचलून घ्यायचं आहे आणि नंतर नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा ते तुम्ही नारळ फोडून प्रसाद म्हणून सुद्धा घरच्या घरी खाऊ शकता. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही खाऊ शकता. बघा, आमच्याकडे तर अशी पद्धत आहे की मार्गशीर्ष महिन्यातील जर 4 गुरुवारचे आपण जे नारळ कळशावरती ठेवतो ते नारळ आम्ही वेळ अमावस्येच्या दिवशी शेतातल्या लक्ष्मीला पूजा करण्यासाठी नेतो आणि ते फोडून तो प्रसाद म्हणून खाऊ शकतो. जशी तुमच्या गावाकडे इच्छा म्हणजे तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. पण बघा, नारळ फोडून प्रसाद खातात, पण लक्षात ठेवा ही चूक मात्र अजिबात करू नका, कारण आपण जेव्हा गुरुवारची पूजा मांडतो तर तो नारळ आपण कळशावरती ठेवलेला असतो आणि त्या नारळाची आपण लक्ष्मी स्वरूप पूजा करत असतो. त्या कळशाला आपण वस्त्र घालत असतो, देवीचा मुखवटा लावत असतो, म्हणजेच साक्षात तर आपण ती नारळाची लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजा करतो. त्यामुळे नारळ फोडणं हे योग्य वाटत नाही. त्यामुळे तुम्ही शक्यतो नारळाचं विसर्जन करा. पण तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही करू शकता किंवा तुम्ही त्याचं वृक्षारोपणसुद्धा करू शकता. मात्र आपण तो लक्ष्मी स्वरूप मानून पूजत असल्याने आपल्याला तो नारळ फोडायचा नाही. पण तुम्ही माझ्याकडे जशी पद्धत आहे तशी मी तुम्हाला सांगितले, तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे विसर्जन करू शकता किंवा त्याचे एखादं झाड लावू शकता. तसेच कळशातील पाणी हे देखील आपल्याला तुळशीला सोडून इतर झाडांना घालायचं आहे, म्हणजे तुळशीला कळशातील पाणी घालायचं नाही. तसेच थोडी पाणी तुम्ही घरामध्ये देखील शिंपडू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर पूजेमध्ये वापरलेले तांदूळ काय करायचे आहेत, तर आता आपण पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवारी तेच तांदूळ वापरतो. त्यामुळे बऱ्याचपैकी जर खराब झाले असतील किंवा घरामध्ये वापरण्यासाठी योग्य नसतील तर तुम्ही ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालू शकतात किंवा एका झाडाच्या बुडापाशी नेऊन ठेवू शकतात, जेणेकरून त्यावरती कुणाचा पाय पडणार नाही. जर चांगले असतील तर त्याची तुम्ही गोड खीर बनवून खाऊ शकतात. बघा, त्याचबरोबर आपण कळशामध्ये एक सुपारी टाकतो आणि विड्यावरती आपण जे काही साहित्य ठेवतो ते सुद्धा तुम्ही विसर्जन करायचं आहे किंवा तुम्ही पानं, फुलं, विड्यावरचं साहित्य जे हे जे सर्व आपण झाडाच्या बुडाशी ठेवू शकतात, जेणेकरून ते पूजेच्या साहित्यावरती इतरांचा किंवा आपलाही पाय पडणार नाही. त्यानंतर आपण पूजेमध्ये वापरलेले पैसे म्हणजेच आपण कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकतो आणि विड्यावरती पण तुम्ही ठेवलेलं असतं तर ते पैसे आपण तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत आणि नंतर दुसऱ्या पूजेसाठी तुम्ही ते वापरू शकतात किंवा यूज करू शकतात. बघा, आता त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण जी देवीची ओटी भरतो, म्हणजे आपण जी गुरुवारची पूजा मांडत असतो त्या दिवशी आपण देवीची ओटी भरलेली असते किंवा काही जणींनी जर भरलेली नसेल किंवा जर तुमचे इच्छेनुसार तुम्ही खणा नारळाची किंवा साडीचोळीची जरी ओटीही भरू शकतात. त्या ओटीवरती आपण आपल्या इच्छेनुसार साहित्य ठेवायचे आहेत. फक्त तांदूळ आणि नारळ ठेवला तरीही चालतं. मग तुम्ही तांदूळ, नारळ किंवा शृंगाराच्या वस्तूही ठेवू शकता. त्यामध्ये वेणी, बांगड्या, पानाचा विडा किंवा तांबूल या गोष्टीसुद्धा तुम्ही ओटी भरू शकतात. तर तुम्ही भरली नसेल तर शेवटच्या गुरुवारी नक्की ओटी भरा आणि भरलेली असेल तर ओटीचं साहित्य काय करायचं असाही प्रश्न बऱ्याच जणांना पडत असतो. तर जे ओटीचं साहित्य असतं चांगलंच वापरा, जेणेकरून आपण जे वापरू शकतो नंतर किंवा जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही कोणा गरजू व्यक्तींना दान करू शकता. जर घरातील सौभाग्यवती स्त्रीने वापरलं तरीही चालतं. बाकी तुम्ही देवीचं वस्त्र, देवीचा मुखवटा, देवीला घातलेले दागिने तुम्ही पुढच्या वर्षी तेचही वापरू शकता, कारण ते बदलण्याची गरज नाही. आता पूजेमध्ये आपण जे काही फळं ठेवली असतील तर ती आपण घरच्यांनी प्रसाद म्हणून खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही पूजेत वापरलेल्या साहित्याचं योग्य प्रकारे विसर्जन केलं तर आपल्याला या व्रताचं फळ हे नक्कीच मिळू शकतं. आणि तुम्ही अशा पद्धतीने योग्य वेळेवरतीच या व्रताचं उद्यापन करा आणि पूजेच्या साहित्याचे योग्यपणे विसर्जन करा. बघा, अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारच्या व्रताचे उद्यापन विसर्जन करायचं आहे आणि उत्तर पूजा करायची आहे. बघा, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हा व्हिडिओ असाच जर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.